माय माऊली नमस्कार. श्री डोंगरेमहाराज श्रीमद भागवत कथासार, श्रीमद भागवत पंचमस्कंद कथासार भाग चौती पस्तीस अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्या, आप्तजनांना लाभ द्या. श्रवण केले तर ओम नमो भगवते वासुदेवाय लिहा. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. आता आपण आज भरत राजाची कथा बघूया. ऋषभदेवाचा सर्वात मोठा मुलगा होता भरत. या भरताच्याच नावाने आपल्या देशाचे नाव पडले भरतखंड. ऋषभदेवानंतर भरताने राज्य केले. त्याचे चरित्र वर्तमान काळासाठी विशेष उपयोगी. भरत म्हणजे एक महाभागवत. त्याच्या अंगात सर्वांच्याच भगवत भाव जागत होता. त्याच्या सहवासात आलेले सर्वच भक्तिरंगात रंगून जात होते. भरताने व्यवहारातील मर्यादाचे कधी उल्लंघन केले नाही. तो महावैष्णव असूनही यज्ञ करीत असे. अग्नी भगवंताचे मुख होय. प्रत्येक देव इष्टदेवतेचे स्मर स्वरूप होय असे मानून इतर देवात कृष्णाचा अंश आहे असे समजून ते देवपूजा करीत असत. अनेक यज्ञ करून त्या सर्वांचे पुण्य ते श्रीकृष्ण चरणी अर्पण करीत असत. कर्मफल परमेश्वराला अर्पण कराल तर आनंद मिळेल. कर्मफळ प्रभूला अर्पण केल्याने कर्माचा अभिमान नष्ट होतो. देवांवर अत्यधिक प्रेम करा तरच केलेल्या कर्माचे फल परमेश्वराला अर्पण करू शकाल. पत्नी श्रम करते, त्याचे कर्मफळ ती आपल्या पतीला देत असते. कर्म करा, पण कर्मफळाच्या उपभोगाची इच्छा धरू नका. कर्मफळाच्या उपभोगाची इच्छा धराल तर कर्माचे अल्पफळ मिळेल. जर ते कर्मफळ भगवंताला अर्पण कराल तर अनंत फळ मिळेल. सकाम कर्माची भागवतात अनेक ठिकाणी निंदा केली आहे. सकाम कर्मात चूक झाल्यास क्षमा केली जात नाही. भरत निष्काम भावाने कर्म करीत असे व त्या कर्माचे फल श्रीकृष्णाला अर्पण करीत असे. सत्कर्माच्या समाप्तीत म्हणायचे असते, अनेन कर्मणा भगवान परमेश्वरः प्रियताम न मम न मम, असे अनेक वेळा लोक म्हणत असतात, पण त्याचा अर्थ त्यांना समजत नसतो. कर्म कृष्णार्पण करण्याच्याच भावनेने भरत यज्ञ करीत असे. भरताला तारुण्यावस्थेत एके दिवशी वैराग्य उत्पन्न झाले. ज्याला तारुण्यात वैराग्य उत्पन्न होते, जो संयम पाळून भजन प्रवृत्ती वाढवतो, त्याला वृद्धावस्थेत भगवत प्राप्ती होत असते. वृद्धावस्थेत शरीर असमर्थ असते, म्हणून त्या अवस्थेत खरी भक्ती घडत नसते. तपश्चर्या तारुण्यातच केली जाऊ शकते. वृद्धावस्थेत तपश्चर्या केल्याने पुढील जन्म चांगला मिळत असतो, पण शरीर दुर्बल झाल्यावर ब्रह्मचर्य पाळण्यात काही अर्थ नसतो. प्रभू रामचंद्र युवावस्थेतच वनात गेले होते. वनवासाच्या वेळी त्यांचे वय अवघे सत्तावीस वर्षाचे होते. सीतामाई अवघे अठरा वर्षाची. प्रभू रामचंद्राने तारुण्य अवस्थेतच रावणाला मारले होते. तुम्ही आपल्या कामरूपी रावणाचा वेळीच नाश करा.
वृद्धावस्थेत येणारे वैराग्य खरे वैराग्य नसते. तारुण्यातच वैराग्याची परीक्षा होत असते. ज्याच्या जवळ मुळातच काही नाही त्याच्या त्यागात काही अर्थ नसतो. तारुण्यात सुख संपत्ती असूनही जर विषय सुखात मन रमले तर ते खरे वैराग्य समजावे. भरताचे मन घरात रमत नसते. राजवैभव, सुखसंपत्ती, स्त्री पुरुष इत्यादी सर्व काही समोर असते, पण मनाचे डोळे झाकल्यानंतर यापैकी काही दिसत नसते. जन्म होण्यापूर्वी जीवाला कुणी नातेवाईक नसतो, मृत्यूनंतरही जीवाला कुणी नातेवाईक नसतो, बरं का, लक्षात घ्या. आरंभी आणि अंती कुणी नसतो. मायाच मध्यंतरी जीवाला भ्रमवीत असते. भरताला वाटत असते की सांसारिक सुखाचा उपभोग तर मी पुष्कळ वर्ष घेतला, आता विवेकपूर्ण होऊन मी त्याचा त्याग करणार. त्यांनी त्यांच्या जीवनात बुद्धिपूर्वक त्याग केला. विषयाचा अनिश्चयने बलपूर्वक त्याग करावा लागला. दुःख होत असते, पण स्वेच्छेने समजून उमजून बुद्धिपूर्वक त्याग केला तर तो शांतीप्रद ठरतो. जर विषयच आम्हाला सोडून गेले तर आम्ही अशांत होतो. जर स्वयं आम्हाला विषयांना सोडून दिले तर आम्हाला शांती मिळते. परमेश्वराने ह्या सहा वस्तूंमध्ये माया ठेवली म्हणून त्यात मन फसत असते. सहा वस्तू कोणत्या? भोजन, द्रव्य, वस्त्र, स्त्री, घर आणि पुस्तक. यापैकी पहिले चार प्रधान आहेत, शेवटचे दोन गौण आहेत. यात स्त्रीची निंदा नाही, कामसुखाची निंदा आहे. भरतमुनीने राज्याचा त्याग केला, राण्यांचा त्याग केला, सर्वस्वाचा त्याग करून वनात आले. वनात हरिणाच्या एका पाडसाशी त्यांचे प्रेम जडले. त्यांच्या मनात ते मृगबालक घर करून बसले. आसक्तीमुळे त्यांचे भजन ध्यान खंडित झाले. परिणाम असा झाला की भरताचा हरिणाचा जन्म घ्यावा लागला. म्हणून आपल्या घरात कुणालाही राहू द्या, पण मनात मात्र कुणालाही राहू देऊ नका. घरात कोणी राहिले तर चालेल, पण मनात नको. मनात जर कुणाला जागा दिली त्यामुळे प्रभू भजनात बाधा होईल. जगातील कोणत्याही पदार्थावर, जीवावर इतके अधिक प्रेम करू नका की जे तुमच्या भक्तीत बाधा उत्पन्न करेल. भरतमुनींच्या मनात मृगबालकाविषयी ज्या आसक्तीने जन्म घेतला ते त्यांच्या पुनर्जन्माचे कारण ठरले. मनात अन्य कोणताही विषय शिरला तर भगवंत तेथून पळून जातात. श्री रामकृष्ण परमहंस म्हणत असत की संसारात नावेप्रमाणे राहावे. पाण्यावर राहिलेली नौका तरंगत राहील, पण जर नावेत पाणी शिरले तर ती बुडून जाईल. याप्रमाणे तुम्ही संसारात राहा, पण संसाराला मनात शिरू देऊ नका. निर्लेप भावाने संसारात राहा. शरीर नौका होय, संसार म्हणजे समुद्र होय, विषय म्हणजे पाणी होय.
विषयांचे चिंतन आत्मशक्ती नष्ट करीत असते. ममता बंधनकारक असते. मन मेल्यानंतरच मुक्ती प्राप्त होत असते. बंधन मनाचे होत असते, आत्म्याचे नव्हे. आत्मा तर मुक्तच असतो. त्यासाठी घर सोडण्याची आवश्यकता नाही. घरात सावधपणे राहण्याची आवश्यकता आहे. प्रतिकूल परिस्थिती असतानाही प्रल्हाद घरातच राहिला होता, तरीही त्यांच्या भक्तीत कुणी विक्षेप करू शकले नाही. वनात एकांतात राहूनही भरत मृगबालकावर आसक्त झाला. प्रभू भजन करू शकला नाही. प्रतिकूल संयोगात, प्रतिकूल वातावरणात भजन कसे करावे हे जगाला प्रल्हादाने शिकवले. अनुकूल वातावरण असूनही मनुष्य सावध नसला तर तो भजन करू शकत नाही, हे आम्ही भरताच्या दृष्टांतावरून समजू शकतो. घरातील वस्तू भजनात बाधा आणत नसतात, तर मनातील वस्तू बाधक असतात. गृहत्यागी महात्म्यांना माया कशा प्रकारे त्रास करीत असते ही कथा दाखविते. भरताने विचार केला की एकांतात बसून मी ईश्वराची आराधना करीन. ते नेपाळात गंडकी नदीच्या किनारी आले. तेथे आदिनारायणाची आराधना करू लागले. ईश्वराशिवाय अन्य कुणाचाही संग भक्तीत बाधा आणत असतो. ज्याला तप करायचे त्याने एकट्याने तप करावे. नेहमी असा विचार करावा की मी एकटा नाही, माझ्यासोबत माझा देव. ईश्वराशिवाय दुसऱ्याचा कुणाचा संग ठेवाल तर दुःखी राहाल. भरत एकटाच तप करण्यास गेला होता. गंडकीचे दुसरे नाव आहे शालिग्रामी. भरताचा नित्य नियम होता, पहाटे चार वाजता ब्रह्ममुहूर्तावर स्नान करावे. नदीत कमरे इतक्या पाण्यात उभे राहून सूर्यनारायणाचे ध्यान, गायत्री मंत्राचा जप करीत असते. सूर्यनारायणाच्या कृपेने बुद्धी उज्ज्वल होत असते, म्हणून त्याची उपासना करावी. सूर्यनारायणाचे आमच्यावर पुष्कळ प्रेम, उपकार, आम्ही त्याचे ऋणी आहोत. तो जगाला सतत प्रकाश देतो. कोण? सूर्यनारायण. त्याचा उदय झाला नाही तर पृथ्वीवर अंधार प्रलय होईल. समस्त स्थावर जंगमाचा आत्मा सूर्य. सूर्यनारायण सर्वांनाच प्रकाश देतो, परंतु तो विद्युत खात्यासारखे बिल पाठवित नाही. इतकेच नव्हे तर तो रविवारची सुट्टी घेत नाही. ज्या दिवशी तो सुट्टी घेईल त्या दिवशी भूतलावर अंधकार हाहाकार माजेल. सूर्य परमेश्वराचे साकार स्वरूप आहे. माणूस व कावळ्यात एकदा भांडण झाले. ऐका, माणूस व कावळ्यात एकदा भांडण झाले. कावळा म्हणाला, तसं तू माझ्यापेक्षा बुद्धिमान आहे, पण तुझ्यापेक्षा आमच्या अंगी एक गुण अधिक आहे. आम्ही सूर्योदयापूर्वीच उठत असतो. सूर्योदयापूर्वी उठून स्नानादी कर्म आटपून अर्धे दान करा. रात्रीच्या अकरा वाजल्यानंतरचा काल राक्षस काल म्हटला गेला, म्हणून या निश्चितकाली भोजन करू नका व अकराच्या आत निजा. आजकाल तर लोक सिनेमा पाहून आल्यावर रात्री बारा वाजता जेवता आणि नंतर झोपता. असे करणे ठीक नव्हे. सूर्य, चंद्र, समुद्र हे ईश्वराच्या मर्यादाचे उल्लंघन करीत नाही. हे मानवा, परमेश्वराच्या मर्यादा पाळण्यासाठी तुला सुखसोयी दिल्या गेल्या. भरत प्रार्थना करीत आहे, माझी बुद्धी, माझे मन कधी दुर्मार्गी न व्हावे. भगवंताच्या तेजोमय रूपाचे मी चिंतन करतो.
अर्थ समजून ज्ञानपूर्वक जप करा. शुक्राचार्य वर्णन करताय, राजा भरत द्वारकाधीशाची मानसपूजा करू लागला. प्रत्यक्ष सेवा तर बरीच केली होती, म्हणून आता मानसपूजा करू लागला. मानसपूजा सोपी नाही. अधिक पापे तर मनानेच होत असतात, शरीराने नव्हे. म्हणून मानसी ध्यान मानसपूजा श्रेष्ठ. ईश्वरात मनाने तन्मय होणे म्हणजेच मानसपूजा होय. एकदा एक बनिया तुलसीदासाकडे गेला. ऐका, एकदा एक बनिया तुलसीदासाकडे गेला आणि काय म्हणाला, महाराज मी देवाची पूजा तर करू इच्छितो, पण मला असा मार्ग दाखवा की पूजेसाठी एक पैसाही खर्च होणार नाही. तुलसीदासाने त्याला मानसपूजेचा मार्ग दाखवताना म्हटले, तू मानसपूजा पैसा विना करू शकशील, फक्त मनाने संकल्प करीत जा की मी आता देवाला स्नान घालीत आहे, मी आता देवाला वस्त्र नेसवीत आहे, मी आता देवाची पूजा करीत आहे, मी देवाला नैवेद्य दाखवत आहे, भगवंत भोजन करीत आहे. तुलसीदासाने त्या बनियाला विचारले, तुला देवाचे कोणते रूप आवडते? बनिया म्हणाला, मला भगवंताचे बालकृष्ण रूप अधिक आवडते. तुलसीदास म्हणाले, प्रातःकाळी अशी कल्पना कर की यमुनेचे पाणी आणले, घरी आल्यावर अशी कल्पना कर की देव स्नान करीत आहे. यशोदेसारखा मातृभाव ठेवून बालस्वरूपाची पूजा करावी. बालसेवेत वात्सल्यभाव प्रमुख. पूजेसाठी दूध, लोणी, खडीसाखर आणावे. नंतर कृष्णाला मंगलगीत गाऊन उठवावे. मंगलगीत कोणते? चला आपण ऐकूया. जागो बन्सीवाले ललना मोरे प्यारे, रजनी बीती भोर भैयो है, गरदार खुले की कुंवारे, गोपी दही मतत सुनेत है, कंगन की झंकारे, उठो लाजे लालजी भोर भय है, सुरतर ठाडे द्वारे, ग्वाल बाल सब करत कुलाहल, जय जय सब उचारे, माखन रोटी हाथ में लीनी, ग्वालन रखवारे, मीरा के प्रभु गिरधर नागर, शरण आये कुतारे. यशोदा लालाची मनधरणी करीत होती की एवढे लोणी तर खाऊन घे रे बाळा, म्हणजे तुझी शेंडी बाबापेक्षा मोठी होईल. तूही असेच म्हण. उष्णोदकाने कृष्णाला मंगल स्नान घालावे, देवाला सजवावे. कणे लालाला म्हणावे की तू आज कोणता पितांबर नेसणार? तो म्हणेल तो पितांबर, त्याला नेसवावा. कणे लालाला नैवेद्य दाखवून अशी कल्पना करा की लाला जेवत आहे. आरती करून क्षमा याचना व प्रार्थना करावी. तुलसीदासाने सांगितल्याप्रमाणे बनिया बालकृष्णाची मानसपूजा करू लागला. दररोज प्रेमाने मानसपूजा तो करीत असे. तो इतका तन्मय होत होता की त्याला काल्पनिक असणाऱ्या सर्व वस्तू प्रत्यक्ष दिसू लागल्या. मनाची लगन खंडित व्हायला नको. एखादा प्रापंचिक विचार मनात आला की समजावे पूजा खंडित झाली. त्याने अशी बारा वर्ष मानसपूजा केली. एके दिवशी त्याने मानसपूजेत दूध आणले, त्यात साखर टाकले. त्याला वाटले की आज दुधात वाजवीपेक्षा जास्त साखर पडली. बनिया असतो, त्याला ते सहन झाले नाही. स्वभावातील कंजूसपणा कसा जाऊ शकेल हो? प्राण प्रकृती स्वभाव सोबतच जात असतात.
सोबतच जात असतात. त्याला वाटले की ती जास्तीची साखर दुधात पडली ती काढून घ्यावी, दुसऱ्या कोणत्या तरी कामाला येईल. आता तेथे नव्हते भांडे, ना दूध ना साखर, कारण ती मानस पूजा. तरी जनमयतेमुळे त्याला त्या वस्तू प्रत्यक्ष दिसत होत्या. म्हणून मनातल्या मनात तो ती साखर हाताने काढू लागला. कृष्णाला विचार केला की कृष्णाने कसे असो, त्याने माझी बारा वर्ष मानसपूजा केली म्हणून त्याला प्रगट होण्याची इच्छा झाली. बाळकृष्ण प्रसन्न झाला. प्रगट होऊन कृष्णाने त्याचा हात धरला. म्हटले की साखर जास्त पडली तर काय झालं रे, तू एक पैसाही तर खर्च केला नाही. भगवंताच्या स्पर्शाने तो बनिया खरा वैष्णव झाला. तो देवाचा अनन्य सेवक बनला. बारा वर्ष जर एखादे सत्कर्म नियमाने करीत गेले तर त्याचे फळ मिळाल्याशिवाय राहत नाही. अशा आद्य शंकराचार्यही कृष्णाची मानसपूजा करीत असत. भरतही मानसपूजा करताना तन्मय होत असत. पूजा करता करता थकवा आला तर ते ध्यान किंवा कीर्तन करीत असत. देवांच्या मागे जो लागतो त्यालाच माया सतावीत असते, परंतु जो मायेच्या प्रवाहात वाहत जातो त्याला ती बाधा करीत नाही. मायेला वाटत असते की हा तर माझ्या प्रवाहात वाहत चालला, माया माझा बंदीच. मायेची गती मोठी विचित्र होय. कमरे इतक्या पाण्यात भरत उभा होता. ग्रीष्म ऋतू होता. एक गर्भवती हरिणी सकाळी पाणी पिण्यास नदीवर आली. इतक्यात कोठून तरी सिंहाने गर्जना केली. त्यामुळे ती हरिणी भयभीत झाली. तिने नदी पार केली. तिने जोराने उडी मारली. प्रसूतीची वेळ आलीच होती म्हणून उडी मारताना हरिणी प्रसूत झाली. हरिणीचे पाडस जन्मून पाण्यात पडले. दुसऱ्या किनाऱ्यावर हरिणीही मरून पडली. भरताला ते पाडस पाण्यात पडलेले दिसले. त्याने विचार केला की याची आई तर मेली, आता याचे म्हणून जगात कोणी नाही, आता याचे रक्षण लालन पालन कोण करेल. त्याला दया आली. त्याने ते मृगबालक आश्रमात नेले. त्याला वाटले की हे पाडस माझ्याशिवाय कोणाला ओळखत नाही, याचे लालन पालन करणे आता माझे कर्तव्य. मी जर याची अपेक्षा करीन मालक मरून जाईल. मीच आता याचा पिता, मीच याची माता, याचे बालक लालन पालन रक्षण करणे माझे कर्तव्य. त्याला वाटले की मीच या मृगबालकाचा रक्षक पिता, म्हणून हर प्रकारे मला याचे रक्षण करायचे. माणूस समजतो की मी दुसऱ्याचे रक्षण करतो. अरे तू काय कुणाचे रक्षण करणार आहे? सु तू सुद्धा ह्या काळाचा ग्रास आहे. रक्षण करणारा प्रभू, करता हरता तो श्रीहरी, पालक संहारकही तो श्रीहरी. तुम्ही घरात असा की वनात असा, तुमचे रक्षण करणारा तो श्रीहरी. भागवताच्या सातव्या स्कंदाच्या दुसऱ्या अध्यायाच्या चाळीसाव्या श्लोकात यमराजाने राजासुयज्ञाच्या नातेवाईकाचा उपदेश केला होता असे सांगून हिरण्यकश्यपू काय म्हणता? पतिच्युतम निष्ठती दिष्टरक्षितम गृहे स्थितम तद्वियतम विनश्यती जीवत्यनाथोपि तदीक्षितो वने गृहेपि गृपोस्य हतो न जीवती.
भगवंताची कृपा असली तर जीव अनाथ असो वा वनवासी असो तो जिवंत राहू शकतो. पण परमेश्वराच्या मनातून जर मारायचे असले तर जीव घरात किती सुरक्षित असला तरी तो मरणारच. मृगबालकाला पाण्याच्या बाहेर काढण्याने भरताचे कर्तव्यच होते, पण रक्षक पिता म्हणून जे त्याने पाडसाशी नाते जोडले ते मात्र ठीक केले नाही. सर्व जीवांचा रक्षक पिता तर ईश्वर. सर्व दोष अभिमानाने जीवन जीवनात उत्पन्न होतात. भरताने आपल्या पूर्वाश्रमात मुलांचे लालन पालन केले. ही पूर्वचित्ते अप्सरा तेथे आले. जुने संस्कार विसरणे मोठे कठीण असते. सूक्ष्म संस्कार अद्यापही मनात घर करून होते. म्हणून भरताने भरताचे चित्त त्या हरिणाच्या बालकात फसून गेले. आता त्याचे मन हरिभजनात स्थिर राहू शकत नव्हते. ध्यानात प्रति पाच दहा क्षणानंतर ते पाडसत येत असे. वासनेचा विषय बदलला, पण वासना मनातच राहून गेली. अशा स्थितीत यापेक्षा गृहस्थाश्रमात काय वाईट होते? ज्ञात्याला तर आपल्या मनालाही मारावे लागले. भरताने आपल्या आश्रमात ते पाडस ठेवले हे ठीक केले, पण त्याने त्याला आपल्या मनात जागा दिली हे मात्र चांगले केले नाही. संसार सोडून कुठे जाल, जेथे जेथे जाल तेथे तेथे संसार आहे. म्हणूनच महापुरुषांनी म्हटले आहे की संसाराची आसक्ती मनातून हळूहळू काढून टाका. संसाराला मनात कधी जागा देऊ नका. घरात भलेही कुणाला राहू द्या, पण मनात मात्र राहू देऊ नका. मनात एकतर कामाला ठेवा, नाहीतर देवाला ठेवा. दोन्ही सोबत एके ठिकाणी राहू शकणार नाही. म्हटले आहे की तुलसी दोनों नहीं रहे रवी जनक जननी ही कठाम. भजन भक्तीत बाह्य जग बाधारूप नसते, अंतकरणातील वासनाच बाधारूप असतात. ते पाडस भरताच्या झोपडीतच राहत नव्हते, तर त्याच्या मनातही त्याने घर केले होते. त्याने घर, राज्य, पत्नी, संतान इत्यादी सर्वांचा त्याग तर केला होता, पण शेवटी तो त्या पाडसाच्या मायेत फसला. परोपकाराची भावनाही साधकाला त्याच्या साधनेत बाधा ठरते. परोपकाराच्या फंदात अधिक पडू नका. तसे तर परोपकार करणे हा सर्वांचाच धर्म आहे, पण परोपकार असा करू नका की जेणेकरून प्रभूचे विस्मरण होईल. संसारात माणसाने कपट होऊ नये, कपटी व्हायचं नाही, परंतु अतिसरळही असू नये. परमेश्वराचे ध्यान साधत नसेल हरकत नाही, पण जगातील स्त्री पुरुष जड पदार्थ यांचे ध्यान मात्र कधी करू नका. भरताचे प्रारब्ध पाडसाच्या रूपाने त्याच्या समोर आले. प्रारब्ध तर भोगावे लागते. ज्ञान झाल्यानंतर जर वासना नष्ट झाली तर ज्ञान दृढ होत नाही. ज्ञान दृढ होण्यासाठी प्रथम वासनेचा क्षय व्हायला हवा.
मन वासनेत फसलेले. भरत मुनी तसे तर महाज्ञानी, पण ज्ञानानंतर जर मन ताब्यात नसेल तर ते ज्ञान स्थिर होत नाही. जोपर्यंत ज्ञानी मन वासना यांचा नाश करीत नाही तोपर्यंत त्यांची भक्ती ध्यान स्थिर होत नाही. वासनांच्या वेगात कित्येक वेळा ज्ञान वाहून जात असते. जो वैराग्याशिवाय गृहत्याग करतो तो वनातही नवा संसार उभा करू शकतो. भरत ज्ञानी तर आहे, पण वासनाचा नाश करू शकले नाही. घरात राहून पूर्ण वैराग्य सिद्ध होईपर्यंत घर सोडू नका. ज्ञानाचे दोन प्रकार. ज्याने अधिक उपासना केली तो कृतोपास्ती ज्ञानी होय, त्याला माया त्रस्त करीत नाही. पण जो अकृतोपास्ती ज्ञानी त्याला माया विघ्न करणारी असते. वासनेचा नाश केल्याशिवाय तत्वानुभव येत नसतो. वासनेचा नाश केल्याशिवाय तत्वज्ञानाची प्राप्ती झाली तरी ब्रह्मविद्या प्राप्त होत नसते. भरत चरित्र हे याचे उदाहरण होय. भरताला आतापर्यंत अपरोक्ष साक्षात्कार झाला नव्हता. जर तो झाला असता तर त्याचे मन पाडसामध्ये गुंतले नसते. भरत आता दिवसेंदिवस त्या पाडसाच्या लालन पालनात व्यस्त होऊ लागला. परिणाम असा झाला की संध्या, पूजा आदी नित्यकर्म हळूहळू सुटू लागले. भरत त्याला हिरवे कोवळे गवत खाऊ घालीत, भरताचे अंग चाटीत असे, गळ्यात पाय टाकीत असे. भरताला वाटते की किती सुंदर शहाणे आहे बालक. दिन प्रतिदिन भरताची आसक्ती वाढू लागली. एके दिवशी ते पाडस खेळता खेळता दाट जंगलात निघून गेले. रात्र झाली तरी पाडस परत आले नाही. भरताला काळजी वाटली, हो बालकाचे काय झाले असेल, ते केव्हा परत येईल? काळाला कुणाची दया येत नसते. काळ सदा सर्वदा सावध असतो. नही प्रतीक्षते मृत्यू कृतमस्य न वा कृतम. मृत्यू असा कधी विचार करीत नाही की याचे कार्य अपुरे आहे की पूर्ण झाले. म्हणून प्रतिक्षणाला सावध राहा, मृत्यूसाठी नेहमी तयार राहा. असे जीवन जगा की मृत्यू केव्हाही येवो, सावधपणा नेहमी असावा. कधी असे मात्र न हो की तुमची तयारी असू नये, मृत्यूने तुम्हाला उचलून न्यावे. भरताला नेण्यास काळ आला. त्यावेळी भरताला पाडसाचे स्मरण झाले. मृत्यू समय त्याने देवाचे चिंतन न करता पाडसाचे चिंतन करीत देहत्याग केला. त्या मृगबालकाचे लालन पालन करण्याने भरताला आत्मस्वरूपाचे विस्मरण झाले. मृत्यू समय त्या मृगबालकाचे चिंतन करीत राहिल्याने त्याला पुढील जन्मी मृगाचेच शरीर मिळाले. माणूस पुढील जन्माची म्हणजेच पुनर्जन्माची तयारी याच जन्मात करीत असतो. या जन्मात बीज मिळत असते, फल नव्हे. पूर्वजन्मात केलेले तप वाया जात नसते. पूर्वजन्मात केलेले भजन व्यर्थ जात नसते. भरताला मृगशरीरातही पूर्वजन्माचे ज्ञान होते. पशुपक्ष्यांचा अनादर करू नका हो, असे होणे शक्य नाही. एखादा महात्मा काही कारणाने पशु किंवा पक्षी म्हणून आला तर अहिल्यासारखी महासती दगड म्हणून आली तर, राजा मृग मृग गिरमीट म्हणून आला होता, नल कुबेर गंधर्व वृक्ष म्हणून आले, कुणी सिद्ध पुरुष वृक्ष म्हणून जन्माला तर, कुणी जीवाकडून काही अपराध घडले तर त्याला पशुपक्ष्यांच्या योनीत जन्म घ्यावा लागला. भरत मृगाच्या योनीत जीवन जगत होते. त्यांना पूर्वजन्मीचे ज्ञान होते. त्यांना आठवत होते की मी याच गंडकी नदीच्या तीरी तपश्चर्या करीत होतो. याच ठिकाणी मी ते बाळ मृग बालक उचलून नेले होते आणि त्याला मी माझ्या आश्रमात आणले होते. त्याच्यावर माझी अत्यंत प्रीती असल्या कारणाने मला हरिणाचा जन्म घ्यावा लागला. मी ज्ञानी होतो, योगी होतो, पण आज मला चार पायांचा जन्म बन बनावे लागले. आता मला नवीन प्रारब्ध उत्पन्न करायचे नाही. जे मी सोबत आणले तेच मी भोगेन. हरिणाच्या रूपात असलेला भरत नदीत स्नान करतो, झाडाची वाळलेली पाने खातो. तो गवत खात नाही, कारण त्यावर जंतू असतात, त्यामुळे हिंसा होईल, नवीन प्रारब्ध बनायला सुरू प्रारंभ होईल. या मृगदेहातही भरत एकादशीचे व्रत करीत असत. प्राचीन काळात पशुही एकादशी व्रत करीत असत. आजकाल तर माणसे एकादशी करीत नाहीत. आता पुढील भागात आपण जडभरताची कथा बघूया. या ठिकाणी हा भाग संपला. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः.